छगन भुजबळ यांनी काल गणरायाला साकडं घातलं की ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना सद्बुद्धी दे म्हणून.
तेच म्हणणं आहे आमचं. ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा. 16% आरक्षणात गेलेले, 1994ला गेलेले बाहेर काढा. हा, तो आमचं जर चॅलेंज होत असलं तर 1994चा जीआर मनोज जरांगे चॅलेंज करणार. हा, हे ठासून सांगतो, मला सांगायचं नव्हतं पण सांगतो. आमचं हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर 94ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा जीआर काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार. आमच्या नोंदी असून होतो म्हणलं, तुमचा बिना नोंदीचा का 16% तुम्ही जीआर काढला, कशाच्या आधारावर काढला? ते कोणाचं आरक्षण आहे? आमचं ते सगळ्या प्रक्रिया होणार. मग तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटावर सगळ्या गोष्टी होणार. हा, फक्त मी शांत यासाठी होतो, मला दमादमानी शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायची होती. मी 58 लाखातून 3 कोटी घातले, पुन्हा गप पडलो पडलो पडलो, शांत राहिलो, गॅजेटियर घेतलं, पुन्हा शांत राहिलो. आता हे सातारा संस्थांचं घेतलं, झालं, आता मोकळा झालो.